अ, जे पाणी कनेक्शन आहे ते सगळे अधिकृत करण्याची कारवाई असो, त्या सगळ्या संदर्भात पण अ, पत्रकार बंधूंना सूचना देण्यात आली आहे. त्याच्या अ, माध्यमाने आता नागरिकांपर्यंत ती माहिती पोहोचणार आहे. त्याचबरोबर अ, जे विषय मिरज शहराचे आहेत, जसे आपले भाजी मंडई असो किंवा आपले पार्किंगचा विषय असो किंवा आपला फुटपाथ मोकळा करण्याचा विषय असो, त्या सगळ्या विषयावर सुद्धा अ, कारवाई महानगरपालिकेच्या वतीने ऑलरेडी सुरू आहे आणि त्याचा अति अ, अजून गती अ, महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येईल. त्यासोबत अ, पावसामुळे अ, पावसाच्या अंतर्गत डिझास्टरमध्ये आपल्याला जे पण पूर्वतयारी करायची असेल ते पूर्वतयारी काय काय करण्यात आली आहे त्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. आणि त्याचसोबत जे पत्रकार बंधुवांचे अजून काही सजेशन्स होते, सुझाव होते, त्याची सुद्धा नोंद केला करण्यात आली आणि त्यामध्ये त्याप्रमाणे कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
आता मिरजेमध्ये महत्त्वाचे जे दो दोन महत्त्वाचे प्रश्न होते, छत्रपती शिवाजी महाराज रोड आणि छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या संदर्भातले दोन महत्त्वाचे प्रश्न होते. त्यावेळेला मिरज शहर छत्रपती बचाव कृती समितीच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं केली होती, उपोषण केली होती. त्याच्या अनुषंगानं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी चार लाख चार कोटी रुपये मंजूर केले होते. त्या चार कोटीमध्ये साडे साडेतीन कोटी रुपयांचे एक इमारतच खेळाडूंच्या माथी मारण्यात आली. मूळ प्रश्नाचा मुद्दाच राहिला बाजूला. त्या संदर्भात अनेक संघटनांनी आवाज उठवल्या, हे उठवल्या. त्या संदर्भात चौकशी आपल्याकडं होणार आहे का?
हो, त्या स्टेडियमसाठी अ, पूर्वी पण एक तक्रार आली होती, त्याची पाहणी ऑलरेडी माझ्या मताने अतिरिक्त आयुक्त साहेबांनी केली आहे. त्याची अ, त्याच्यासोबत चर्चा करून आणि मी पण एकदा पाहणी करून घेतो आणि त्यामध्ये जर काही दुर्लक्ष झालेलं आहे, अनियमितता झालेली आहे, तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
छत्रपती शिवाजी महाराज रोड हा अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. त्या संदर्भात अनेक म्हणजे जागा ॲक्वायरेशनचा पण प्रॉब्लेम असेल, हे असेल, त्या संदर्भात महापालिका काय करणार आहे पुढं?
अ, मी अगोदरच म्हटलो की जेवढे पण कामं अ, पूर्वीपासून प्रलंबित आहे त्या सर्व कामाची पूर्तता आपण आता करणार आहोत. आणि त्यामध्ये छत्रपती अ, शिवाजी महाराज रोड पण असेल तरी त्यामध्ये लँड भूसंपादनचा विषय असो किंवा अ, अजून प्रलंबित काही विषय असतील तर ते सगळे विषय आम्ही मार्गी लावून त्या रस्त्याचं काम पूर्ण करणार आहोत.